सकाळी आलो इकडे आणि झोप झालेली आहे मस्त. सो पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास. चला, इंदोरमध्ये आलेलो आहे. इंदोरमध्ये करूया ब्रेकफास्ट. मस्त इंदोरी पोहे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सो इंदोरमध्ये खाऊया इंदोरी पोहे आणि करूया दिवसाची सुरुवात. ही आहे आपली हॉटेलची आजची रूम. इथे बरंच काय काय ठेवलेलं आहे खायला प्यायला. इकडे दोन बेड आहेत पण पसरवलेले आहेत. छान आहे हॉटेल, अं, जवळ आहे स्टेशनच्या. The grand नावाचं हॉटेल. इथे आम्ही राहिलो आज. ही रूम आहे हॉटेलची. हॉटेल the grand आहे. थोडी पसरवलेली आहे, झोप झालेली आहे, ब्रेकफास्ट झालेला आहे. आता जरा आराम करू आणि दोन वाजता अं, हॉटेलच्या बाहेर पडणार आहोत आपण. तो बाहेर इंदोरचे आमचे काही मित्र आले, ते पिकअप करायला आले आहेत. सो चला, एक्सप्लोअर करूया दोन तीन दिवस इंदोर. आणि आतापर्यंत इनडोअर होतो, आता इंदोरला आउटडोअर. इंदोरमध्ये दुपारचा लंच घ्यायला आपण आलो आहोत एका हॉटेलमध्ये. श्रीमाया असं हॉटेलचं नाव आहे. तर चला तर आज जाऊया आणि करूया लंच. सो हे आहे हॉटेल जिथं आपण लंच घ्यायला आलेलो आहे. छान आहे हॉटेल, जुनंच हॉटेल दिसते बरंच. अगोदर मागवला सूप, टोमॅटो सूप, कारण सगळ्यांना आवडला. त्यानंतर काही स्टार्टर मागवले, पनीर, आणि त्यानंतर मेन कोर्स आला. सो जेवण झालेलं आहे छान इथे. पैकी जेवण झालेलं आहे, दुपारचं लंच. आता जाऊया हॉटेलवर, थोडं मस्तपैकी वामकुक्षी घेऊया. वर येऊन हॉटेलवर वामकुक्षी घेतलेली आहे थोडीशी आणि आता परत निघालेलो आहे. अं, आमचे मित्र आहेत, त्यांच्या ऑफिसला मीटिंग आहे. सो चला जाऊया मीटिंगसाठी.
हो.
हां.
हे इकडे ना तुमच्या ऑफिसमध्ये त्या दिवशी आपण बसलो तेव्हा मागून रेल्वे लाईन दिसत होती.
हो ना, ती हीच हीच रेल्वे नाही.
अगदीच मागे आहे म्हणजे एक्झॅक्ट. हा.
तुमचे हे हॉटेलचे पोलही दिसतात. देखते ते इसलिए उसको ऊंचा कर दिया. <laughs> सगळे कैदी बिदी दिसायचे.
कुठे हे?
हे याच्या खालती जेल आहे.
हो का?
हा, तर हा मग तो रोड जिथे क्रॉ टच होतो ना, त्याला जेल रोड म्हणतात. त्याचा एंट्रन्स तिकडे आहे मोठा गेट.
बरं वर येऊन हॉटेलवर वामकुक्षी घेतलेली आहे थोडीशी आणि आता परत निघालेलो आहे.
केदार, झालं नाही का फायनान्शियल अजून?
आमचे मित्र आहेत, त्यांच्या ऑफिसला मीटिंग आहे. सो चला जाऊया मीटिंगसाठी. सो मस्त जेवण केलं आणि आमचे तिथले मेंबर आहेत राजेश गोडसे सर, त्यांच्या ऑफिसला आम्ही निघालो. छान त्यांनी आम्हाला इथल्या एरियाची माहिती सांगितली, कुठला एरिया कुठं आहे, स्टेशन कसं आहे, त्यांचं ऑफिस कसं कुठल्या एरियामध्ये आहे. सो इंदोरमधली थोडी थोडी माहिती मिळत होती. स्टेशन पाहिलं, एअरपोर्ट तर पाहिलंच, एअरपोर्टवर उतरलो. सो हळूहळू दोन तीन दिवस इंदोरमध्ये आपण इंदोरशी थोडंसं तरी फॅमिलियर होऊया. आणि इकडे ऑफिसला आल्यानंतर तिथे सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे बरेच मेंबर आले होते. त्यांच्याबरोबर एक छोटंसं सेशन कंडक्ट केलं. त्यांना ट्रेनिंग थोडंसं indur एका साईडला पडत असल्यामुळे त्यांना ट्रेनिंग देणं महत्त्वाचं होतं. सो त्यांना ट्रेनिंगचं महत्त्व आणि त्यांना ट्रेनिंग दिलं की कशाप्रकारे तुम्ही हा एक चॅप्टर किंवा ॲज अ लिडरशिप तुम्ही कसं काय, तुमचा रोल काय आहे, तुम्ही काय केलं पाहिजे, हे सगळं ट्रेनिंग दिलं. त्यांनी काही प्रश्नही विचारले, त्या प्रश्नाची उत्तरं दिली मी आणि आमचे सुभाष गोरे सर यांनी, आणि त्यांच्या सगळ्या कन्सेप्ट आम्ही क्लिअर केल्या. या अशा प्रकारे ट्रेनिंगमध्ये इंटरॅक्शन खूप छान झालं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाचा व्यवसाय काय आहे हे प्रत्येकाने जाणून घेतला आणि त्यासाठी आपण एकमेकाला काय रेफरन्सेस, काय संदर्भ देऊ शकतो याचासुद्धा आपण सराव केला म्हणू किंवा हे केलं सगळं. कारण एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हेच आपलं ध्येय आहे. मीटिंग संपलेली आहे, आता जाऊया बाहेर, इथून निघूया. गोडसे सर म्हणून आहेत आपले इंदोरचे, त्यांचं ऑफिस आहे, त्यांच्या ऑफिसमध्ये मीटिंग होती. अजूनही आता आपण ऑफिस बंद करून निघतोय इथून ऑफिसमधून. चला दाखवूया पुढे पुढे जातो.
hotel Surya
कर रहा है, अंग्रेज लोग मेरे साथ क्यों रहते हैं, ऐसा वैसा.
इथं मग आलेलो आहे डिनरसाठी.
तो बोलता तुम
सो मीटिंग झालेली आहे. चला जाऊया हॉटेल सूर्यामध्ये आणि करूया डिनर.
अभी मेरे को बता.
झाला, डिनर करून आलो, झोपलो, सकाळी उठलो. आता मीटिंगची वेळ झालेली आहे इंदोरमधल्या. सो आवरलेला आहे, निघालो आहे आणि आज हे हॉटेल सोडून एका दुसऱ्या हॉटेलमध्ये चेक इन करणार आहे. सो कुठल्या हॉटेलमध्ये चेक इन करणार आहे, मीटिंग कशी होती हे सगळं तुम्हाला दाखवतो. आता उशीर झालेला आहे. नि सो सकाळीच निघालो आपल्या हॉटेलवरून चेकआउट करून आणि आपली मीटिंग सरोवर नावाच्या हॉटेलमध्ये आहे. सो तिकडे जाऊया. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टची इंदोर चॅप्टरची मीटिंग करूया अटेंड. सो मीटिंगच्या ठिकाणी आलेलो आहे हॉटेलमध्ये. सो खाली लॉबीमध्ये बसलो आहे. आता जाऊया वर बँक्वेट हॉलमध्ये आणि अटेंड करूया मीटिंग. ची इंदोर चॅप्टरची मीटिंग संपलेली आहे. तुम्ही बघताय मागं आता लोक कॅज्युअली नेटवर्किंग करतायत. सो चला हर्डीकर म्हणून आपले मेंबर आहेत त्यांच्या ऑफिसला जाऊया. तिथून जाऊया आपल्या नवीन हॉटेलवर. नवीन म्हणजे आज वेगळ्या हॉटेल जे डब्ल्यू मेरियटला आपण जाणार आहोत, तिकडे जाऊया. सो इंदोर चॅप्टरची मीटिंग झाली. त्यानंतर आपण आपले एक मेंबर आहेत हर्डीकर सर, त्यांच्या ऑफिसला गेलो. ऑफिसमध्ये त्यांच्याबरोबर वन टू वन मीटिंग झाली. पण रात्री निवांत लोकांच्याबरोबर गप्पा मारल्यामुळं माझे डोळे झाकत होते. सो आपण आता आपल्या दुसऱ्या हॉटेलला जाणार आहोत. आपण चेक इन करणार आहोत इथल्या Marriott hotel मध्ये. आपले गोडसे सर आहेत, त्यांनी त्यांच्या मेंबरशिप असल्यामुळे आपलं दोन दिवसाचं बुकिंग हे मॅरिएटमध्ये केलेलं आहे, कॉम्प्लिमेंटरी आपल्याला. सो चला जाऊया हॉटेल मॅरिएट इंदोरमध्ये. सो मॅरिएटमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आतमध्ये लॉबीमध्ये आल्यानंतर जाऊया आपण चेक इनची प्रोसिजर पूर्ण करूया आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे हॉटेल मॅरिएट. डब्ल्यू मॅरिएटमध्ये आलो आहोत. इथे दोन दिवस आपला मुक्काम आहे. पाठीमागे सुभाष गोरे सर रिसेप्शनला गेलेले आहेत. चेक इन प्रोसिजर पूर्ण करूया. आज जाऊया रूममध्ये आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे जे डब्ल्यू मॅरिएट.
सो चेक इनची जी काही प्रोसिजर असते ती पूर्ण झालेली आहे आणि आपण आता निघालो आहोत आपल्या रूमकडे. इकडे कॅफे आहे आणि बरेच लोक इथे हँगआउट करतायत. सो हा मॅरियटचा एम्प्लॉई आपल्या बॅगा घेऊन पुढे चालला आहे आपल्या रूमकडे आणि आपण त्याच्या पाठोपाठ चाललो आहोत. सरदार जे आहेत हे आणि ते आपल्याला आपल्या रूममध्ये नेऊन पोहोचवतील. सो मी आणि सुभाष गोरे सर इकडे या रूममध्ये दोघंही दोन दिवस मुक्काम करणार आहोत. सो ही आहे लॉबी हॉटेलची, रूमच्या मधील जी लॉबी आहे ती आहे आणि छान प्रकाश, कारण इकडे आर्टिफिशियल प्रकाश दिसतोय पूर्ण, कुठलंही सन सन प्रकाश सूर्यप्रकाश नाही आहे. सो चला आपल्या रूममध्ये जाऊया. आपला रूम नंबर इकडे आहे. सो चला तर पहिली रूम टूर घेऊया. नेहमीप्रमाणे आपण पसरवण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो रूम टूर काय आहे. सो छान इकडे सोफा आहे, इकडे बेड आहे, छान स्वच्छ बेड, मॅरियटमधल्या सारखीच रूम आहे. रूम एकदम झकास आहे असं मला हरकत नाही, स्वच्छ आहे. वॉशरूम तर खूपच एकदम छान आहे. ड्राय एरिया वेगळा, वेट एरिया वेगळा, टॉयलेट सीट एका साईडला आहे. सो छान रूम आहे, मॅरियटला साजेशी रूम आहे. इकडे छान वॉश शॉवर आहे, तुम्ही शॉवर घेऊ शकता. कोपऱ्यात शॅम्पू, हेअर कंडिशनर सगळं आहे. सो एकदम बेस्ट आहे रूम आणि कबर्डसुद्धा आहेत, इस्त्री वगैरे सगळं मागवायची गरज नाही आहे. इकडे माझं बॅग मी ठेवली एका कबर्डमध्ये. सो अशा प्रकारे रूम, सुभाष सरसुद्धा माझ्याबरोबर आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, इस्त्री आहे, लॉकर आहे, सगळ्या सुविधा इकडे आपल्याला दिलेल्या आहेत. सो जे डब्ल्यू मॅरियटच्या हॉटेलमध्ये रूममध्ये आलो आहोत. आता मस्तपैकी करूया आराम, काढूया झोप. डोळ्यावर झोप दिसते, रात्रीसुद्धा व्यवस्थित झोप झालेली नाही. सो करूया आराम. त्यामुळं बिर्याणी मागवलेली आहे. बघ तुम्हाला दाखवतो जे डब्ल्यू मॅरियटमध्ये कसं प्रेझेंटेशन असतं आपल्याला आपण मागवलेल्या बिर्याणीचं. सो बिर्याणी मागवली आम्ही दोघांनी. हे आहे सॅलॅड, लोणचं, त्यानंतर पापड आलेला आहे, छान कटलरी आलेली आहे आणि एका मोठ्या मोठ्या दिसणाऱ्या पण छोट्याच बाउलमध्ये बिर्याणी आहे, तुम्ही बघू शकता. सो चला मारूया ताव या व्हेज बिर्याणी. संध्याकाळची चार वाजायला आलेले आहेत, कॉफी पितोय आणि हा व्हिडिओ येथेच आपण आता संपूया. मेरिटमधून दुसरा व्हिडिओ आपण सुरू करू. सो भे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
उद्या सकाळी नाश्त्याच्या.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.